इयत्ता सहावी, विषय विज्ञान, पाठ अकरा, कार्य आणि उर्जा. कार्य. मुलांनो, आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणते ना कोणते काम करतच असतो. सकाळी उठल्यावर अंथरूण उचलणे, आंघोळीसाठी पाणी काढणे अशी अनेक कामे आपण करतो. आता ही काही चित्र आहेत, त्यांचे व्यवस्थित निरीक्षण करा आणि मला सांगा की चित्रात कोणकोणत्या क्रिया तुम्हाला दिसत आहेत. बाई, यामध्ये एक मुलगी शाळेची बॅग घेताना दिसत आहे, तर तो मुलगा सायकलचा गाडा काठीने ढकलतोय. एक माणूस लाकडाचा ओंडका उचलून नेतोय. एकाच्या हातात हातोडी आहे आणि तो त्या हातोडीने खिळा ठोकतो आहे. शिवाय या चित्रात कोणीतरी स्पंजचा तुकडा बोटाने दाबत आहे. एक मुलगा धनुष्यबाण सोडताना पण दिसतो आहे आणि ही मुलगी दोरीच्या सहाय्याने कसली तरी पेटी खेचते आहे. बरोबर. या सर्व चित्रांचे जर तुम्ही नीट निरीक्षण केले तर तुम्हाला समजेल की चित्रातील काही वस्तूंना बल लावल्यानंतर त्या वस्तूची मूळ जागा बदलते आहे, म्हणजेच त्यांचे विस्थापन होते आहे. उदाहरणार्थ धनुष्यबाण, बॅग, सायकलचा गाडा, पेटी इत्यादी. आता मी तुम्हाला या चित्रांवर आधारित काही प्रश्न विचारते, तुम्ही त्यांची उत्तरे द्या. या चित्रातील पेटीवर कोणकोणते बल कार्य करते आहे? बाई, गुरुत्वीय बल, घर्षण बल आणि स्नायू बल. छान, म्हणजे तुला बलाचे प्रकार लक्षात आहेत. समजा या वस्तूंना बल लावले नसते तर त्यांचे विस्थापन झाले असते का? नाही. समजा मी दोन्ही हातांनी भिंतीवर बल लावले आणि भिंतीला ढकलण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तिचे विस्थापन करण्याचा प्रयत्न केला, तर तिचे विस्थापन होईल का? नाही बाई, भिंत दोन्ही हातांनी कशी काय हलेल? तिचे विस्थापन होणार नाही. जर त्या ठिकाणी बल लावून विस्थापन झाले नाही म्हणजे नेमके काय होईल? बाई, जर बल लावून सुद्धा विस्थापन नाही झाले म्हणजे त्या ठिकाणी कार्यच झाले नाही. अगदी बरोबर. म्हणजे एखाद्या वस्तूवर बल लावून त्या वस्तूचे विस्थापन झाले तर त्या ठिकाणी कार्य झाले असे म्हणतात. कार्य म्हणजेच काम. आता हे कार्य कसे होते ते आपण काही क्रिया करून पाहूया. यासाठी एक पेटी घ्या, तिला दोरी बांधा. दोरीच्या सहाय्याने ती रिकामी पेटी ओढत दहा मीटर सरळ रेषेत चाला. आता आपण त्याच पेटीमध्ये वीस पुस्तके भरू.
पहा, आपली पेटी थोडी जड झाली आहे. आता पुन्हा दोरीच्या सहाय्याने ती पेटी ओढत दहा मीटर सरळ रेषेत चाला. आता हीच पुस्तकांनी भरलेली पेटी घेऊन वीस मीटर अंतर चाला. आता सांगा बरं, या क्रियांमधील कार्यांमध्ये काय फरक आहे? नाही सांगता येत? पहा, जेव्हा ती पेटी रिकामी होती तेव्हा ती पेटी ओढत असताना जास्त बल लावावे लागले नाही, त्यामुळे या क्रियेत कमी प्रमाणात कार्य करावे लागले. पण ह्या पेटीत वीस पुस्तके भरली तेव्हा ती पेटी जड झाली, त्यामुळे तिला ओढत असताना जास्त बल लावावे लागले, म्हणजेच या क्रियेत जास्त प्रमाणात कार्य करावे लागले. पण मला सांगा, दहा मीटर चालण्यासाठी जेवढी ऊर्जा लागली असेल तेवढीच ऊर्जा वीस मीटर चालण्यासाठी लागली असेल का? नाही बाई, त्यापेक्षा जास्त ऊर्जा लागली असेल. बरोबर, म्हणजे सारख्याच अंतराचे विस्थापन झाले. तर ज्या कार्यास जास्त बल लागते ते कार्य अधिक असते. सारखेच बल लावून जास्त विस्थापन झाले तर ते कार्यही अधिक असते. यावरून आपल्याला बल, विस्थापन आणि कार्य यांचा परस्पर संबंध आहे हे कळते. आता आपण आणखी काही कृती करू. एक रिकामी बादली घ्या आणि तिला उचलण्याचा प्रयत्न करा. काय जाणवलं? आपण ती बादली सहज उचलू शकतो, म्हणजेच आपण सहजच त्या बादलीचे विस्थापन करू शकतो. या कार्यास बल अधिक लागले नाही, म्हणजेच या ठिकाणी कार्य अधिक नाही झाले. आता त्या बादलीत पाणी भरा आणि तिला उचला. आता ती बादली उचलत असताना जास्त बल लावावे लागते, म्हणजेच या ठिकाणी कार्य अधिक होते. आता ती बादली उचलून डोक्यावर ठेवण्याचा प्रयत्न करा. तिथे पण आपल्याला अधिक बल लावावे लागते आणि या ठिकाणी कार्यही अधिक होते. आता आपण दुसरी कृती करू. एक पुली घ्या, ती उंच ठिकाणी पक्की बांधा. आता पुलीवरून दोर खाली टाकून दोराचे एक टोक तुमच्या हातात पकडा आणि दुसऱ्या टोकाला एक किलोग्रॅम वजनाचे एक ओझे बांधा. सुरुवातीला हे ओझे पुलीच्या सहाय्याने एक मीटर उंचीपर्यंत उचला. पुन्हा तेच ओझे पुलीच्या सहाय्याने चार मीटर उंचीपर्यंत उचला. सांगा बरं, या दोन्ही क्रियांमध्ये कोणत्या वेळेस कार्य अधिक होईल आणि का? बाई, एक मीटर उंचीपर्यंत ओझे उचलले तेव्हा बल कमी लावावे लागले आणि त्याचे विस्थापनही कमी झाले, म्हणून या ठिकाणी कार्य कमी झाले. पण चार मीटर उंचीपर्यंत ओझे उचलले तेव्हा विस्थापन जास्त झाले, त्यामुळे बल जास्त लावावे लागले, म्हणून या ठिकाणी कार्यही जास्त प्रमाणात झाले. अगदी बरोबर.
कार्य ऊर्जा संबंध. मुलांनो, आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतो, कारण आपल्या सर्वांना खेळायला आवडते. आता हा मुलगा पहा, तो क्रिकेट खेळतो आहे. अरे वा, पहिल्या चेंडूतच त्याने चौकार मारला. अरे पण हे काय, दुसऱ्या फटक्याला चेंडू अगदी जवळच पडला. असं कसं झालं असेल बरं? कारण पहिला चेंडू मारताना त्याची जी क्षमता होती तेवढीच क्षमता तो दुसरा चेंडू मारताना लावू शकला नाही, म्हणून पहिला चेंडू दूरवर पडला आणि दुसरा चेंडू जवळ पडला. आता हा मुलगा पहा, खेळण्यातली गाडी धक्का देऊन पुढे सरकवतो आहे, पण काही वेळा ही गाडी पटकन लांब जाते तर काही वेळा हळूहळू सरकत आहे. आता तुम्ही सांगा बरं, असं का होतंय? बाई, त्या मुलाने जास्त क्षमतेने बल लावून गाडीला धक्का दिला की गाडी जास्त दूर जाते आणि लवकर जाते, तर जेव्हा तो कमी क्षमतेने बल लावतो तेव्हा ती गाडी हळूहळू जाते. अगदी बरोबर. समजा तुम्हाला सगळ्यांना दहा मिनिटे मैदानात फेऱ्या मारायला सांगितल्या तर तुमच्या सगळ्यांच्या फेऱ्या दहा मिनिटात एकसारख्याच होतील की कमी जास्त होतील? बाई, कमी जास्त होतील, कारण कुणी दोन फेऱ्या मारेल, कुणी चार मारेल, कुणी पाच मारेल, तर कुणी एक सुद्धा मारेल. अगदी बरोबर. असं होईल कारण तुमची प्रत्येकाची कार्य करण्याची क्षमता वेगवेगळी आहे आणि या कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा असे म्हणतात. कार्य आणि ऊर्जा यांची एकके सारखीच आहेत. एस आय म्हणजेच सिस्टम इंटरनॅशनल एकक पद्धतीत कार्य आणि ऊर्जा जूल या एककात मोजतात. आपल्या शरीराला ऊर्जा अन्नातून मिळते, म्हणून योग्य आहार करणे गरजेचे असते, कारण या अन्नातून मिळालेल्या ऊर्जेमुळे आपण आपली दैनंदिन कार्ये व्यवस्थित करू शकतो. ऊर्जेची रूपे: यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा व विद्युत ऊर्जा ही ऊर्जेची विविध रूपे आहेत. आपण त्यांची सविस्तर माहिती घेऊया. यांत्रिक ऊर्जा. यांत्रिक कार्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेला यांत्रिक ऊर्जा असे म्हणतात. स्थितिज ऊर्जा व गतिज ऊर्जा असे यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार आहेत. तुम्ही पाहिलेच असेल, घरामध्ये स्वयंपाक करत असताना आई सगळे वाटण मिक्सरला लावते आणि मिक्सरचे बटन चालू करते. मग त्या मिक्सरच्या भांड्याचे पाते फिरायला लागते आणि वाटण तयार होते, कारण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये यांत्रिक ऊर्जा तयार होते आणि त्याचे पाते फिरू लागते. फिरणारा पंखा, गाडीचे चाक तसेच सर्कशीतील चक्र ही सर्व यांत्रिक ऊर्जेचीच उदाहरणे आहेत. स्थितिज ऊर्जा. मुलांनो, आपण गावाला गेलो की चिंचा पाडणे, आंबे पाडणे अशा आवडत्या गोष्टी करत असतो आणि ते पाडण्यासाठी आपण गलोलीचा वापर करतो.
पण या गलोलीचे तुम्ही कधी निरीक्षण केले आहे का? आपण त्या गलोलीला दगड बांधतो आणि झाडावर सोडतो तेव्हा त्या गलोलीचे रबर ताणले जाते आणि आपण दगड सोडून देतो तेव्हा तो रबर पुन्हा मूळच्या स्थितीत परत येतो. त्यावेळी दगड मात्र दूर फेकला जातो. तसेच खेळण्याला चावी दिली तर खेळणे चालायला लागते. उंचावरती साठवलेले पाणी चक्रावरती सोडले तर चक्र फिरायला लागते. हे सारे कसे होत असेल? या सर्वांना कार्य करण्यास ऊर्जा कुठून मिळाली असेल? तर ही ऊर्जा त्यांच्यात साठवलेली असते. अशा वस्तूत साठवलेल्या ऊर्जेला स्थितिज ऊर्जा म्हणतात. पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे आणि स्थानामुळे ही स्थितिज ऊर्जा त्यांच्यात साठवली जाते. यांत्रिक ऊर्जा ही प्रत्येक फिरणाऱ्या वस्तूमध्ये असते, म्हणजेच प्रत्येक क्रियेत विस्थापन होते, म्हणजे कार्य होते. वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे पदार्थात किंवा वस्तूत साठवले गेलेल्या ऊर्जेला स्थितिज ऊर्जा असे म्हणतात. स्थितिज ऊर्जा समजण्यासाठी आपण एक कृती करूया. प्रथम दोन चेंडू घ्या. त्यापैकी एक चेंडू टेबलावर मध्यभागी स्थिर ठेवा. दुसरा चेंडू टेबलावर ठेवून त्याला तो पहिल्या चेंडूवर आदळेल असा धक्का द्या. पहा, दुसऱ्या चेंडूचा धक्का पहिल्या चेंडूला लागताच पहिला चेंडू हलला. असं का झालं असेल? कारण दुसऱ्या चेंडूतील स्थितिज ऊर्जा धक्क्यामुळे पहिल्या चेंडूला मिळाली आणि त्याचे विस्थापन झाले. गतिज ऊर्जा. समजा एखादा बॉक्स आपण बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावरून खाली फेकून दिला तर काय होईल? तो बॉक्स खाली पडेल. बरोबर, म्हणजे त्या बॉक्सला गती प्राप्त होईल आणि त्याचे खाली पडण्याचे कार्य घडेल. गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात. आपण कॅरम खेळतो, त्यात एखादी सोंगटी गतिमान करण्यासाठी त्या सोंगटीला आपल्याला स्ट्रायकरने मारावे लागते. पण या स्ट्रायकरमध्ये ऊर्जा कुठून येते? तर आपण स्ट्रायकर बोटांनी मारतो तेव्हा त्या स्ट्रायकरमध्ये आपल्या स्नायूंची ऊर्जा जाते आणि त्या स्ट्रायकरमधील स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेमध्ये होते. त्यामुळे स्ट्रायकर पुढे जातो. उष्णता ऊर्जा. पृथ्वीला सूर्यापासूनच उष्णता मिळते. सूर्यापासून पृथ्वीला योग्य प्रमाणामध्ये उष्णता मिळते, म्हणून पृथ्वीवर सर्व सजीव सृष्टीला अनुकूल असे तापमान राखले जाते. कोणत्याही इंधनाच्या ज्वलनाने उष्णतेची निर्मिती होते. उदाहरणार्थ लाकूड, कोळसा यांच्या ज्वलनातून आग म्हणजेच उष्णता निर्माण होते. उष्णता हे ऊर्जेचे एक रूप आहे. सूर्यप्रकाशापासून आपल्याला उष्णता ऊर्जा मिळते.
स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी या उष्णता ऊर्जेचा उपयोग केला जातो. उष्णता ऊर्जा ही कॅलरी एककात मोजली जाते. आपल्या शरीरात पण एक प्रकारची उष्णता असते. बर्फाचे तुकडे हातामध्ये घ्या, काय होईल? थोड्या वेळाने तो बर्फ वितळायला लागेल. म्हणजेच आपल्या शरीरातील उष्णतेमुळे तो बर्फ वितळायला लागतो. एखादे रोप वाढण्यासाठीही सूर्याच्या उष्णतेची गरज असते. उष्णता ऊर्जा समजण्यासाठी आपण एक कृती करू. एक कागद आणि एक बहिर्गोल भिंग घ्या. हा कागद उन्हात ठेवा. आता भिंग अशा प्रकारे त्या कागदावर मागे पुढे करा की जेणेकरून त्या कागदावर प्रकाशाचा बारीकसा ठिपका दिसेल. आता या ठिपक्यावर भिंग न हलवता काही वेळ तसेच धरून ठेवा. पहा काय दिसतंय. या ठिकाणाहून धूर यायला लागला आहे आणि आता मंदशी ज्योत दिसते आहे. हे असं का झालं असेल, कोण सांगेल? नाही सांगता येत? पहा, सूर्यप्रकाशाचे किरण बहिर्गोल भिंगात एकवटले आणि त्यामुळे त्या भिंगातून त्यांची प्रतिमा कागदावर पडली. त्यामुळे या ठिकाणी उष्णता ऊर्जा निर्माण झाली आणि थोड्या वेळाने ज्वलन सुरू झाले. तर अशा या उष्णता ऊर्जेचा उपयोग आपल्याला दैनंदिन जीवनात सतत होत असतो. प्रकाश ऊर्जा. मनुष्य आपले अन्न शिजवताना उष्णता ऊर्जेचा वापर करतो हे तर आपण पाहिले, पण वनस्पती आपले अन्न तयार करण्यासाठी प्रकाश ऊर्जेचा वापर करतात. तुम्हाला तर माहीतच आहे की वनस्पती आपले अन्न सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने त्यांच्या पानातील हरितद्रव्य वापरून प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेने स्वतः तयार करत असतात आणि हे अन्न तयार होत असताना त्यांना मिळालेल्या प्रकाश ऊर्जेचे रूपांतर अन्न ऊर्जेत होते. या अन्नाचा वापर करून वनस्पती आणि प्राणी त्यांची ऊर्जा मिळवतात. म्हणूनच म्हणतात की प्रकाश हे ऊर्जेचे रूप आहे. प्रकाश ऊर्जा समजण्यासाठी तुम्ही एक कृती करा. दोन कुंड्या घ्या आणि या दोन्ही कुंड्यांमध्ये रोपं लावा. यातील एक कुंडी दोन ते तीन दिवस अंधाऱ्या खोलीत ठेवा आणि दुसरी कुंडी दोन ते तीन दिवस बाहेर सूर्यप्रकाशात ठेवा. नंतर दोन तीन दिवसांनी अंधाऱ्या खोलीतील झाडाचे निरीक्षण करा. तुम्हाला दिसेल की ते रोप कोमेजलेले आहे आणि प्रकाशामध्ये ठेवलेल्या रोपाचे निरीक्षण केलेत तर तुम्हाला दिसेल की ते रोप अगदी ताजे व टवटवीत आहे. यावरून आपल्याला असे समजते की वनस्पतींच्या वाढीसाठी प्रकाशाची आवश्यकता असते. बल्ब, ट्यूब, लाईट, बॅटरी ही सर्व प्रकाश ऊर्जेची उदाहरणे आहेत.
ध्वनी ऊर्जा. मुलांनो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ध्वनी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पहा, आपण सकाळी लवकर उठण्यासाठी घड्याळाचा गजर लावतो आणि झोपेतून उठतो. घराची बेल वाजली की आपण दार उघडतो. शाळेतील घंटेचा आवाज ऐकून आपल्याला कळते की शाळा सुटली. रस्त्याने चालताना गाडीच्या हॉर्नचा आवाज आला की आपण लगेच बाजू होतो. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये ध्वनीचा आपण सतत वापर करत असतो. तुम्हाला शिक्षक शिकवतात तेव्हाही ध्वनीचा वापर होत असतो. रेडिओ ऐकताना, टीव्ही पाहताना ध्वनी महत्त्वाचा ठरतो. कधी कधी मोठ्या आवाजामुळे खिडक्यांच्या काचांना तडे जातात. फटाक्याच्या आवाजाने फळीवरील भांडी पडतात. काही वेळा तर खेळण्यातील मोटारींची हालचाल नियंत्रित करण्यासाठी वेगवेगळ्या ध्वनींचा वापर केला जातो. म्हणजे ध्वनीमुळेच ही सर्व कार्ये होत असतात. म्हणून ध्वनी हेही ऊर्जेचे एक रूपच आहे. ध्वनी म्हणजेच आवाज. ध्वनी ऊर्जा समजण्यासाठी आपण एक कृती करूया. मुलांनो, तुम्ही एका हाताने टाळी वाजवण्याचा प्रयत्न करा. पहा, वाजते का? नाही ना? आता दुसरा हात पहिल्या हातावर मारा. बघा काय झाले. आता टाळी वाजली. म्हणजेच आवाज निर्माण होण्यासाठी व्हायब्रेशन म्हणजेच तरंग महत्वाचे असतात. या तरंगातूनच आवाजाची निर्मिती होत असते. जेव्हा दोन्ही हात एकमेकांवरती आदळले तेव्हा त्यामध्ये तरंग निर्माण होऊन त्यात ध्वनी निर्माण झाला. सतार, वीणा, तबला, मृदुंग, ढोलकी या सर्वातून ध्वनी निर्माण होतो. रासायनिक ऊर्जा. रासायनिक क्रियेमधून मिळणाऱ्या ऊर्जेस रासायनिक ऊर्जा म्हणतात. तुम्ही एक कृती करून पहा. एखादे लाकूड घ्या, ते लाकूड जाळा. पहा काय होईल. तर ते लाकूड जळू लागले की त्यातून उष्णता व प्रकाश मिळेल आणि काही वेळाने त्या जळण्याचा आवाजही येऊ लागेल. असे का होत असेल? कारण त्या लाकडामध्ये साठवलेली ऊर्जा रासायनिक क्रियेतून वेगवेगळ्या रूपात बाहेर पडत असते. लेड ॲसिड बॅटरीमध्ये होणाऱ्या रासायनिक क्रियेने विद्युत ऊर्जा निर्माण होते. लेड, बॅटरी, जनरेटर, पाण्याची मोटार, औषधे तसेच अनेक प्रकारच्या अन्नामध्ये पण रासायनिक ऊर्जा साठवलेली असते. मुलांनो, तुम्ही रॉकेट उडताना टीव्हीवर पाहिले असेल. ते उडताना पहिल्यांदा ज्वलन होते आणि त्यानंतर प्रचंड आवाज होतो, मगच ते आकाशामध्ये उडते. म्हणजेच त्या ठिकाणी रासायनिक ऊर्जा निर्माण होऊन त्यापासून कार्य घडते.
ऊर्जेचे रूपांतर. कोणतेही कार्य होत असताना ऊर्जेचे रूपांतर होत असते. मुलांनो, तुम्हाला जलचक्र माहीतच आहे. यामध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्राचे पाणी तापते आणि त्या समुद्राच्या पाण्याची वाफ होते. ती वाफ हळूहळू वरती जाऊन त्यापासून ढग तयार होतात आणि मग या ढगांपासून पाऊस पडतो. या पावसाचे पाणी नद्यांमधून वाहून धरणामध्ये साठवले जाते. धरणाचे पाणी हे उंचावर असल्यामुळे त्यामध्ये स्थितिज ऊर्जा असते. मग ते धरणातील पाणी खाली येत असताना त्यातील स्थितिज ऊर्जेचे गतिज ऊर्जेमध्ये रूपांतर होते. मग हेच पाणी जनित्रावर पडले की त्यातील गतिज ऊर्जा जनित्राला मिळते. त्यामुळे मग जनित्र फिरू लागते. जनित्र फिरल्यामुळे त्यापासून विद्युत ऊर्जेची निर्मिती होते आणि या विद्युत ऊर्जेचा वापर घराघरांमध्ये वेगवेगळ्या कामांसाठी केला जातो. जसे घरात बल्ब लावल्यास तिचे रूपांतर प्रकाश ऊर्जेत होते. पंखा किंवा मिक्सर चालू केल्यास तिचे रूपांतर गतिज ऊर्जेत होते. घरातील टेप किंवा घराची बेल वाजवल्यास तिचे रूपांतर ध्वनी ऊर्जेत होते. तर घरातील ओव्हन लावल्यास तिचे रूपांतर उष्णता ऊर्जेत होते. तर अशा प्रकारे ही ऊर्जा रूपांतरणाची साखळी सतत सुरू राहते आणि त्यामुळे आपले जीवन सुखकर होते. यावरून असे लक्षात येते की सर्व ऊर्जा रूपांतरांमध्ये आपण अप्रत्यक्षपणे सूर्याच्याच ऊर्जेचा उपयोग करत असतो, कारण या संपूर्ण चक्राची सुरुवात सूर्यापासूनच होत असते. ऊर्जा स्रोत. प्रत्येक कार्यासाठी ऊर्जेची गरज असते आणि ही ऊर्जा आपल्याला सूर्यापासून वेगवेगळ्या प्रकारे मिळत असते. ऊर्जा मिळवण्याची साधने म्हणजेच ऊर्जा स्रोत होय आणि ऊर्जा मिळण्याचा सर्वात प्रमुख स्रोत म्हणजे सूर्य. ऊर्जा स्रोताचे दोन प्रकारात वर्गीकरण करता येईल, पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत. यांची आपण सविस्तर माहिती घेऊ. पारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा अनवीकरणीय ऊर्जा स्रोत. शतकानुशतके म्हणजे अगदी पूर्वीपासून मानव ज्या ऊर्जा स्रोतांचा वापर करतोय त्या ऊर्जा स्रोतांना पारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणतात. अगदी पूर्वी लोक अन्न शिजवण्यासाठी जंगलात पडलेले लाकूड, पालापाचोळा गोळा करून ते जाळत असत. तसेच गाई म्हशींच्या शेणापासून बनवलेल्या गोबऱ्यांचा वापर करूनही ऊर्जा निर्माण करत असत. पूर्वीची आगगाडी ही कोळशावर चालणारी असायची. पारंपरिक ऊर्जेमध्ये अलीकडच्या काळातील जीवाश्म इंधन जसे पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू यांचा समावेशही होतो. म्हणजेच हे सर्व आपल्याला निसर्गातून मिळतात. हे ऊर्जा स्रोत आपल्याला पुन्हा निर्माण करता येत नाहीत. आपण पाहतो की पृथ्वीवरील लोकसंख्या खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढते आहे, त्यामुळे या ऊर्जा स्रोतांचा वापरही वाढतो आहे.
त्यामुळे कोळसा, पेट्रोल, डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू यांचे साठे खूपच मर्यादित असल्यामुळे ते साठे संपून जाण्याचा धोका निर्माण होतोय. त्यामुळे ते जपून वापरले पाहिजेत. शिवाय पारंपरिक ऊर्जा स्रोतांना पर्यायी व पूरक स्रोत वापरणे सोयीस्कर ठरेल. अपारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा नवीकरणीय ऊर्जा स्रोत या ऊर्जा स्रोतांचा वापर पूर्व परंपरेने करण्यात येत नव्हता. हे ऊर्जा स्रोत अक्षय व अखंड म्हणजे न संपणारे आहेत आणि ते विविध स्वरूपात पुन्हा पुन्हा वापरता येतात. सौर ऊर्जा. सूर्यापासून मिळणारी ऊर्जा म्हणजे सौर ऊर्जा होय. ही ऊर्जा अखंड व प्रचंड स्वरूपात आहे. आपण पाहिले की पृथ्वीवरील सर्व ऊर्जा स्रोतांचे मूळ हे सौर ऊर्जाच आहे आणि या सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त उपयोग करण्यासाठी मानवाने नवनवीन साधने बनवली आहेत. पूर्वी पाणी तापवण्यासाठी आपण बंबाचा वापर करत होतो, पण आता आपण हीटरचा किंवा गीझरचा वापर करून पाणी तापवतो. हा गीझर सौर ऊर्जेवर चालवता येतो. अशा प्रकारे सौर ऊर्जेचा वापर करण्यासाठी सौर चूल, सौर जलतापक, सौर शुष्कक, सौर विद्युत अशी साधने तयार करण्यात आली. सौर ऊर्जेचा वापर आपण अन्न शिजवणे, पाणी तापवणे, धान्य वाळवणे यासाठी करतो. वीज गेली असता सौर विद्युत घटामध्ये साठवून ठेवलेल्या ऊर्जेचा आपण वापर करतो. मोठ्या प्रमाणात विद्युत ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता सौर विद्युत संयंत्रात आहे. या संयंत्रात अनेक विद्युत घट असतात. पवन ऊर्जा. तुम्ही गावाला जाताना डोंगरावर पवनचक्की पाहिली असेल. या पवनचक्क्या उंचावर असतात, कारण उंचावर या पवनचक्कीची पाती खूप जोरात फिरतात आणि त्याद्वारे विद्युत निर्मिती केली जाते. पवनचक्कीचा उपयोग आपल्याला विहिरीतील पाणी काढण्यासाठी होतो. सागरी ऊर्जा. तुम्ही कधी समुद्रावर फिरायला गेला असालच. लाट आली की लाटेच्या माऱ्याने आपण पाण्यात हलतो किंवा पडतो. हा अनुभव तुम्ही घेतला असेलच. असे होते कारण त्या लाटेचा वेग खूप असतो. समुद्रातील खाडीकडील चिंचोळा भाग निवडून त्या ठिकाणी भिंत बांधतात, कारण जेव्हा भरती येते त्यावेळी निर्माण होणाऱ्या लाटांमुळे भिंतीवर बसवलेले जनित्र फिरू लागते आणि त्यातून वीज निर्माण होते. जलविद्युत ऊर्जा. तुम्ही कधी धरण पाहिले आहे का? महाराष्ट्रात कोयना धरण आहे. या धरणातील उंच ठिकाणी साठवलेले पाणी बोगद्याच्या सहाय्याने खाली आणून जनित्राची पाती फिरवली जातात. अशा पद्धतीने वीज निर्मिती करणाऱ्या केंद्रांना जलविद्युत केंद्र असे म्हणतात. महाराष्ट्रात कोयना धरणावर मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. तसेच इतरही धरणांवर काही प्रमाणात छोटे प्रकल्प सुरू आहेत, जसे उजनी धरण. याही ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे.
अणुऊर्जा. वाढत्या लोकसंख्येमुळे वीज टंचाईची समस्या दिवसेंदिवस वाढते आहे. वीज टंचाईवर मात करण्यासाठी अणुऊर्जेद्वारे विजेचे उत्पादन करणे सुरू झाले आहे. युरेनियम, थेरियम यासारख्या जड मूलद्रव्यातील अणूंच्या विघटनामुळे निघणाऱ्या उष्णतेचा वापर करून ही वीज निर्मिती केली जाते. ऊर्जेची बचत आणि हरित ऊर्जा. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जांचा अभ्यास केला आणि या सर्व ऊर्जांचा स्रोत सूर्य आहे हेही पाहिले. पण तुम्हाला माहीत आहे का की आपणही ऊर्जा निर्माण करू शकतो? पहा, विजेची बचत ही एका अर्थाने विद्युत निर्मितीच आहे. गरज नसताना दिवे बंद करणे, सूर्यप्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करणे असे ऊर्जा बचतीचे अनेक मार्ग आहेत. ऊर्जा बचत करणे ही काळाची गरज आहे हे आपल्याला समजले पाहिजे. अन्यथा जागतिक तापमान वाढीसारख्या गंभीर समस्येला तोंड द्यावे लागेल. ज्या ऊर्जा स्रोतांच्या वापरामधून कार्बन, धूर व त्याचे विविध घटक निर्माण होत नाहीत अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा स्रोत असे म्हणतात. अशा स्रोतांच्या वापराची आज गरज आहे.